नमस्कार, आवाज इचलकरंजीचा खबर आर पार या न्यूज चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. शिरोळ विधानसभेत बाजी कोण मारणार? लोकसभा निकालाचे पडसाद उमटणार काय? लगेच कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शिरोळ विधानसभेत यंदा पुन्हा यड्रावकर बाजी मारण्याची शक्यता असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सध्या रंगली आहे. नुकतीच लोकसभेची निवडणूक झाली आणि निकाल लागल्यानंतर फार मोठा धक्का काँग्रेस प्रणित आघाडीला बसला. या आघाडीमार्फत सत्यजित पाटील सरुडकर हे निवडणुकीच्या रिंगणात खासदारकीची परीक्षा देत होते, तर भाजप प्रणित आघाडीतर्फे एकनाथ शिंदे शिवसेनेचे उमेदवार धैर्यशील माने यांची उमेदवारी होती. गेल्यावेळी मूळ शिवसेनेचे ते उमेदवार होते आणि ते निवडूनही आले होते. आता मात्र ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार होते, तरीही ते यंदा निवडून आल्याने हा मोठा धक्का काँग्रेस आघाडीला बसला. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीकडून डी सी पाटील हे रिंगणात होते, त्यांचाही पराभव झाला. या सगळ्याच पार्श्वभूमीवर यंदा सत्यजित पाटील सरुडकर यांचा विजय होईल अशी अपेक्षा राजकीय वर्तुळात होती. मराठा उमेदवारांमध्ये मतांची विभागणी होईल आणि संघटनेचे राजू शेट्टी यांना फायदा होईल असाही अंदाज होता. सर्वांचेच अंदाज या निकालानंतर चुकल्याचे दिसले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांनी गेल्या पंधरा वर्षात साखरपट्टा ताब्यात घेण्याचा यशस्वी प्रयत्नही केला होता. एक वेळ आमदार आणि दोन वेळा त्यांना खासदारकीची संधी शेतकऱ्यांनी दिली. याचे कारण फक्त आणि फक्त शेतीमालाला भाव मिळावा यासाठी राजू शेट्टी यांनी चालवलेले आंदोलन होते. ऊस पट्टा आणि साखर कारखानदारांचा पट्टा हा चांगलाच राजू शेट्टी यांनी गाजवला होता. सलग तिसऱ्यांदा आमदारकीची परीक्षा देणारे साखर कारखानदार आणि राष्ट्रवादीचे संस्थापक शरद पवार यांच्या हाताला धरून निवडणुकांचे रिंगणात लढलेले राजेंद्र पाटील यड्रावकर यांना दोन वेळा अपयश येऊन तिसऱ्या वेळी म्हणजे मागील पंचवार्षिक विधानसभेत शिरोळ तालुक्यातील जनतेने विजयी केले. त्यापूर्वी शिवसेनेचे उल्हास पाटील यांना पराभव स्वीकारावा लागल्यानेही राजकीय वर्तुळात आश्चर्य होते. मात्र शिरोळ तालुक्यात आणि हातकणंगले लोकसभेत स्वाभिमानीची पकड मजबूत होती. यंदा मात्र उद्धव ठाकरे यांच्या आघाडीतून मशाल चिन्हावर राजू शेट्टी यांनी निवडणूक लढवण्याचे सुचवण्यात आले होते. मात्र मशाल चिन्हावर न लढता स्वाभिमानी स्वतंत्रपणे लढण्याचे शेट्टी यांनी ठरवले. अखेर मशाल राजू शेट्टी यांनी नाकारली आणि शेतकऱ्यांनी तर राजू शेट्टी यांना आणि मशाल चिन्हालाही नाकारल्याचे निवडणुकीच्या निकालातून स्पष्ट झाले. यंदा मात्र यड्रावकरांना त्यांचे विधानसभेतील अस्तित्व अबाधित राखण्यासाठीचे प्रयत्न करावे लागणार आहेत. मात्र राष्ट्रवादी पक्षातच फूट पडल्याने आता ते राष्ट्रवादीच्या तिकिटावर लढू शकतील असे वाटत नाही. या सगळ्याच पार्श्वभूमीवर यंदा यड्रावकर यांना लोकसभेचा निकाल दिलासादायक आहे. तर चंद्रकांत पाटील यांनी भाजपकडून गुरुदत्तचे अध्यक्ष माधवराव घाटगे यांना भाजपकडून विधानसभा लढवण्याची केलेली सूचना स्पष्टपणे घाटगे यांनी नाकारली देखील नाही. त्यामुळे आघाडी आणि युतीच्या घोळात कोण बाजी मारणार याबाबत मतदारसंघात मात्र चर्चा सुरू आहे.
लोकसभा निवडणुकीत शिरोळ विधानसभेत राजू शेट्टी यांना मिळालेली मते नजरेआड करण्यासारखी नाहीत. जरी त्यांचा पराभव झाला असला तरी विधानसभेत ते कोणती भूमिका घेणार याकडेही सर्वांचे लक्ष असून काँग्रेसमार्फत दत्त कारखान्याचे अध्यक्ष उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्या नावाची चर्चा समर्थकांत सुरू आहे. तर लोकसभेप्रमाणेच आघाडी विधानसभेला असेल तर आघाडीचे तिकीट शिवसेनेला जाणार की काँग्रेसला, याबाबत शिरोळ तालुक्यात तर्कवितर्क लढविले जात आहेत. लोकसभेच्या पराभवानंतर स्वतः राजू शेट्टी हे देखील शिरोळच्या मतदारसंघातून आमदारकीची चाचपणी करत आहेत अशी सूत्रांकडून बातमी आहे. अशाच नवीन रिपोर्टसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.